सामान्य नागरिक आणि शेतकऱ्यांना केंद्रबिंदू मानून महसूल विभाग कार्यरत आहे आणि विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांचा गौरव करण्यासाठी दरवर्षी एक ऑगस्टला सुरू आहे त्यात खालापूर तहसील कार्यालयामध्ये शुभारंभ करण्यात आलाय तहसीलदार अभय चव्हाण यांच्या हस्ते हा शुभारंभ झालाय यावेळी महसूल विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांचा आणि पत्रकारांचा सन्मानही करण्यात आलाय यावेळी नायब तहसीलदार सुधाकर राठोड नायब तहसीलदार विकास पवार हे उपस्थित होते महसूल सप्ताहाचा शुभारंभ कर्जत मध्ये सन दोन हजार अकरा पूर्वीपासून रहिवाशी प्रयोजनार्थ अतिक्रमण असलेल्या कुटुंबांपैकी अतिक्रमण नियमाकुल करण्यास पात्र असलेल्या कुटुंबांना या अतिक्रमित जागांचे पट्टे वाटप करण्याबाबत तसंच पाणंद आणि शिवरस्त्यांची मोजणी करून त्यांच्या दुतर्फा झाडं लावणं त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान प्रत्येक मंडळनिहाय राबवणं शिवाय विशेष सहाय्य योजनेतील डीबीटी न झालेल्या लाभार्थ्यांना घरभेटी करून डीबीटी करून अनुदानाचं वाटप करणं शासकीय जमिनीवरील अतिक्रमण निष्कासित करणं आणि त्या अतिक्रमण मुक्त करणं तसंच शर्तभंग झालेल्या जमिनीबाबत शासन धोरणानुसार नियमाकुल करणं किंवा सरकार जमा करणं याबाबत निर्णय घेणं

मागील वर्षभर ज्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी अतिशय तळमळीनं उत्कृष्टपणे काम केलेलं आहे लोकांकरिता नागरिकांकरिता आणि खात्याकरिता या विभागाकरिता त्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांचा आज एक ऑगस्ट रोजी सत्कार केला जातो तसा सत्कार सोहळा मान्य आमदार महोदय कर्जत खालापूर यांच्यातर्फे कर्जत तहसीलदार कार्यालयामध्ये नुकताच सकाळी पार पडला तो सत्कार सोहळा संपून आम्ही आज इकडे आज खालापूरला तहसील कार्यालयामध्ये आपण सगळे एकत्र जमलेले आहोत महसूल दिनानिमित्त आज सर्व पत्रकार बांधवांचं स्वागत करणे आणि जो म्हणतो आपला एक रिलेशन एक कॉर्डियल रिलेशन म्हणून त्याला की ते मेंटेन करण्याच्या संदर्भाने आज सगळ्या पत्रकार बांधवांना बोलावणे हे अपेक्षित होतं आणि विभागातर्फे महसूल विभागातर्फे हा जो एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट जो महसूल सप्ताह दोन हजार पंचवीस आपण साजरा करणार आहोत त्याची माहिती द्यावी हेही त्याचा एक उद्देश होता त्यानि त्यानिमित्ताने आज मी तुम्हाला सर्वांना सर्वांचं स्वागत करतो या ठिकाणी थोडक्यात माहिती जर द्यायची असेल तर मी सुरुवात करतो प्रत्येक दिवशी आम्हाला काय करायचं आहे नागरिकांप्रती ती मी थोडक्यात आपल्याला सांगतो मुळातच काय आहे की महसूल खातं जे आहे माणसाच्या जन्मापासून माणसाच्या मृत्यूपर्यंत निगडीत असलेलं खातं आहे पॅरंट डिपार्टमेंट आपण म्हणतो पालक विभाग असं म्हणतो सर्व विभागाची तालुक्यातील असेल जिल्ह्यातील असेल विभागातील पालकत्वाची जिम्मेदारी महसूल खात्याकडे असते आणि हे सात दिवसच नाही किंवा हा कार्यालयीन वेळच नाही तर ट्वेंटी फोर बाय सेव्हन आपण सात दिवसासाठी जरी सत्ता म्हणत असलो तरी ट्वेंटी फोर बाय सेव्हन महसूल खातं कार्यरत असतं कधी ते समोर असतं कधी ते पाठीमागे असतं प्रत्येक विभागाच्या मागे जे बॅकअप असतं ते बऱ्याच वेळेस महसूल खात्याचं असतं भले आम्ही रस्त्यावर नसतो बरे आम्ही फील्डवरती नसतो परंतु निश्चितच त्यांना दिशा देणे त्यांना मार्गदर्शन करणे आणि त्यांना सपोर्ट करणे या संबंधाने महसूल खाता अगवे कार्यरत असतं तर महसूल सप्ताहाच्या निमित्ताने आज एक ऑगस्ट रोजी महसूल दिन साजरा करणे आणि महसूल दिनाचा महसूल सप्ताहाचा शुभारंभ करणे हा आजचा जो कार्यक्रम होता तो मान्य आमदार हो महोदयांच्या हस्ते आपण कर्जचारी ते पार पाडलेला आहे तिथे उत्कृष्ट कार्य करणारे सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांचा आपण सत्कार केला आजचा दिवस हा सत्कारामध्येच आहे गेलेला आहे बाकी आता कार्यालय कामकाज आम्ही सुरू केलेलं आहे आता दोन ऑगस्ट रोजी जे काही आहे ते दोन ऑगस्ट रोजी शासकीय जागेवरती सन दोन हजार अकरा पूर्वी रहिवासी प्रयोजनार्थ अतिक्रमण असलेल्या कुटुंबापैकी जी काही अतिक्रमण नियमाकुल ने करता येतील अशा कुटुंबांना सदर अतिक्रमित जागांचे पट्टे वाटप करण्याच्या संदर्भाने हा कार्यक्रम उद्या पार पाडायचा तो प्रांत महोदयांच्या हस्ते पार पडेल जे काही नियमित करता येतात दोन हजार अकराच्या पूर्वीची जी काही अतिक्रमण आहेत शासकीय जमिनीवरची निमित्ताने त्यांना पट्टे वाटप करणे हा विषय उद्या होईल तीन ऑगस्टला आपल्या तालुक्यातील पानंद किंवा शिवरस्ते किंवा दोन्ही किंवा या व्यतिरिक्त पण जे काही रस्ते आहेत त्याची मोजणी करून आपण ते क्लिअर करायचे रस्ते त्याच्यावरचं जे काही छोटं मोठं अतिक्रमण आहे ते काढायचं आणि ह्या रस्त्याच्या पानंद रस्त्याच्या आणि शिवरस्त्याच्या दोन्ही बाजूने म्हणजे दोन आपल्याला वृक्ष लागवड करायची आहे तो कार्यक्रम तीन ऑगस्ट रोजी पार पडतो आहे निश्चितच त्याच्यामध्ये तलाठ्यांकडनं आपण प्रत्येक तलाठ्यांकडून आपण ती माहिती घेतली की तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये किती पानंद रस्ते शिव रस्ते आहेत आणि किती आपल्याला मोकळे करता येतील उद्याच्या तारखे करेल बाकी तर मग त्यातली शेतकऱ्यांची भांडणं आहेत अधिकरणं आहे ती निघत राहतील आणि मग ते पुढच्या काळामध्ये आपण करतच आहोत परंतु सप्ताहाच्या निमित्ताने ती प्राधान्य कुठले रस्ते आपल्याला करता येतील ते आम्ही करणार आहोत चार ऑगस्टला छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत प्रत्येक मंडळामध्ये दाखले वाटप असेल किंवा बाकीचे पंचायत विभाग आहे आरोग्य विभाग आहे किंवा तुमचा विभाग आदिवासी विभाग आहे किंवा इतर सगळे विभागांचे जे काही योजना आहे ती लाभार्थ्यापर्यंत पोहोचवण्याच्या संदर्भाने आपण चार तारखेला आपण कार्यरत राहणार आहोत प्रत्येक मंडळामध्ये त्यासाठी अभियान ठेवलेलं आहे तिथे प्रत्येकांना आपल्या सगळ्यांना निमंत्रण आहे शेतकरीतील नागरिक येतील विद्यार्थीतील त्यांना दाखले देण्याचा कार्यक्रम त्यांच्या ते फाईल भरून घेण्याचा कार्यक्रम चार तारखेला होईल पाच ऑगस्ट रोजी विशेष सहाय्य योजना डीबीटी न झालेल्या विद्यार्थ्यांना लाभार्थ्यांना घरभेटी करून डीबीटी अनुदानाचं वाटप आहे आता यामध्ये डीबीटी न झालेले लाभार्थी म्हणजे बरेचसे लाभार्थ्यांचं का काय असतं की ते आरती असतात त्यांना उठता येत नाही आजारी असतात किंवा काही जे तुमचे जे आदिवासी आहेत त्यांच्या शिधापत्रिका आहेत परंतु त्यांची अंगठी उठत नाहीत आधार कार्ड निघत नाही त्यामुळे त्यांना ते धान्य देता येत नाही हे सगळे जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांच्या घरी पोचायचं आहे आपल्याला आणि तिथे आपल्याला डीबीटी ची प्रक्रिया पूर्ण करून घ्यायचे तो लाभ पोहोचवायचा आहे किंवा ती प्रोसेस आधार कार्डाची मशीन नेऊन असेल किंवा यासाठी सर्व तलाठी आणि सगळी त्यांच्या विशेष म्हणजे त्या गावामध्ये जाईल ती घरी जाईल आणि ती पूर्ण मोहीम पार पाडेल सहा ऑगस्ट रोजी जे काही आहे ते शासकीय जमिनीवरील अतिक्रमण निष्कासित करणे व त्या अतिक्रमण मुक्त करणे तसेच शर्तभंग झालेल्या जमिनीबाबत शासन धोरणानुसार नियमाकूल करणे किंवा शासन जमा करणे हा जो Uh, ही जी प्रक्रिया मोठी प्रक्रिया आहे परंतु सहा ऑगस्टला ही कंपायलेशन करणे आणि त्याची ती प्रोसेस करणे हा भाग सहा ऑगस्टला होईल अतिक्रमण काढणे किंवा ती नियमाकून करणे ही काही एक दिवसाची प्रक्रिया नाही परंतु निमित्ताने या सप्ताहाच्या निमित्ताने या दिवसाच्या निमित्ताने आम्ही ती प्रक्रिया सगळी कंपायलेशन करून एकत्रित करू तो डेटा तयार करू आणि मग कुठलं नियमानुकूल करता येईल आणि कुठलं काढून टाकायचं ह्याचा तरी आपल्याला निर्णय तो आपल्याला सहा ऑगस्टला घेता येईल सात ऑगस्टला यम सॅड धोरणाची यम सॅड धोरणाचं एक विशेष धोरण शासनाने आता नव्यानं आणलेलं आहे त्या धोरणाची अंमलबजावणी करण्याच्या संदर्भाने किती काही नवीन मानकं आहेत नवीन एसओ पी आहे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला त्या सात तारखेला करायच्या आपल्याकडे कुठे वाळू पट्टा नाही आहे किंवा कुठल्या मोठं नदी जिथे वाळू आहे त्यामुळे यम सॅड धोरण हे आपल्या तालुक्यामध्ये विशेष श्रेणी लागू करायला लागेल त्या पद्धतीने शासनाची जे काही तरतुदी केलेली किंवा जे एसओपी आहे त्या पद्धतीने आम्ही कामकाज या सात दिवसामध्ये आम्ही करणार आहोत ओव्हरऑलच्या सात दिवसासाठी ही प्रक्रिया किंवा हा सप्ताह असा काही म्हणजे मर्यादित नसून पूर्ण वर्षाचे तीनशे पासष्ट तीनशे सहासष्ट दिवस हा चालू आहे आणि ट्वेंटी फोर बाय सेव्हन आम्ही चोवीस तास कार्यरत हो। आहोत आपत्तीच्या काळात तर आहोतच आहोत पण इतर नियमित कामामध्ये सुद्धा इव्हन विद्यार्थ्यांना जेव्हा एखादा ऍडमिशनचा दाखला दा असतो किंवा एखादा रेशंट दवाखान्यामध्ये असतो त्याला दाखला देण्याची वेळ येते रेशन कार्ड देण्याची वेळ येते अगदी आम्ही नियम बाजूला ठेवून तो क्षणामध्ये म्हणू आपण किंवा त्याच दिवशी तो दाखला किंवा ते रेशन कार्ड किंवा इतर जे काही असेल ती प्रक्रिया करण्याचा आम्ही ऑलवेज प्रयत्न ने करतो नेहमी प्रयत्न ने करतो त्यामुळं ह्या सात दिवसामध्ये तर आम्ही हो। ऍक्टिव्ह राहू फक्त आपलं सहकार्य असावं एवढीच विनंती आणि ह्या सगळ्या गोष्टींना प्रसिद्धी आपण द्यावी एवढीच आपल्याला विनंती आहे नमस्कार